जेवण देऊ?
नमस्कार, सुप्रिया स्ट्रगल डेली daily व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आता आपण चाललो आहे आर्याला भेटायला. एक महिना झाला आर्याला मी नाशिकला सोडले, आईकडे ठेवले होती कामासाठी. आणि आता मी ज- कामाचं जरा माझा प्रयत्न चालू आहे, काम भेटणारच आहे. पण मग आर्याला एकदा भेटून म्हणजे कामावर पण मन लागेल. आठवण येते आर्याची, कारण पहिल्यांदाच तिला मी घरी स- आईकडे सोडलेलं आहे. आणि एकदम बिनधास्त आहे मी, कारण आई व्यवस्थित सांभाळते मला. असं नाही का ती गाडीकडे जाईल का काय काय, म्हणजे कसलीच भीती नाही आईकडे ठेवायची. आणि ओमला घेऊन चालली आहे, कारण ओमला पण आता घरी कोणीच नाही आहे असं आहे पण. मग ओम आणि मी नाशिकसाठी रवाना झालो आहे. सकाळचे अंदाजे साडेआठ पावणे नऊ झालेले होते. हा पावणे नऊच झाले होते. दिवे घाटात इतकी थंडी आहे आणि धुकं पडलेलं आहे, सगळं धुकं आहे, खाली काहीच दिसत नव्हतं. सासवडचा रस्ता जे आहे पूर्ण घाटात धुकं धुकं होतं. आणि बघा ख थंडी पण भरपूर होती. सकाळचे नऊ वाजले होते, पावणे नऊ. तर बघा किती थंडी आहे, धुकं आहे. आपण आता गावाला पोचलेलो आहे. ऑटोने आपण घरापर्यंत पोचलो. मला बघायचं आहे आर्या कशी पळत येते का. मी खूप एक्साइटमेंटमध्ये आर्या पळत येणार, कारण एक महिना झाला मम्मी नाही, दादा नाही, कोण दिसत नाही.
आई ग.
आर्या मला मिठी मारणार. बघा आता आता आम्ही उतरलेलो आहे. जसं मी मनात ठेवलं होतं तसं काहीच झालेलं नाही आहे. आर्या माझ्याजवळ आलीच नाही.
लागलं का?
पाच मिनिटांनी आली, कारण कसं आहे तिचं सवयच आहे, कॅमेरे
कोणाचं आलं?
माझा आला,
चालू असले का ती काय आपल्याला दाखवत नाही. आता बघा ती स्वतः जेवायला पण लागली आहे.
माझा आला ना.
असं आई चारते तिला, पण तरी पण ती बघा किती छान मांडी घालून जेवती आणि किती मस्त. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक केला. दुसऱ्या दिवशी आम्हाला यायचं होतं परत जेजुरीला. पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता, कारण मकर संक्रांत होती आणि आम्ही थांबणार नव्हतो. तर आई बोलली की मी आजच पुरणपोळ्या बनवू, म्हणजे तुम्हाला खाऊन जा. आता एक बघा कशी बोलते फोनवर.
सेम टू you.
एक घरातलीच म्हणजे रिलेटिव्ह आहे, त्यांचे कॉल आले होते.
ही बघ बाय तुझी आर्या.
बघा.
ए बघ दीदी, दीदी, दीदी या जेवायला म्हणा, जेवायला या म्हणा. जेवण देऊ? जेवण करायचं? काय खाल्लं?
मग आमटी, शेवभाजी, शेवभाजी.
हा का?
आमटी.
बाय. काय करते म्हणा ताई, म्हणा दीदी काय करती, दीदी काय करती?
ए. हे बघ, हिला मारलं ना. मार.
म्हणा दीदी ये जेवायला, बोल जेवायला ये, ये म्हणा, ये ये ये.
ये ये ये.
जेवलीस का?
म्हणा सोड.